तुमचं Bidwe Dnyanprabodhini या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजपासून मी लाईव्ह येत आहे बघा, आणि जे पोलीस भरतीच्या विविध एक्झाम झालेल्या आहेत विविध डिस्ट्रिक्ट्समधल्या, जिल्ह्यामधल्या, ठीक आहे, त्याच्यामधील PYQ जे आहेत ते PYQs आपण इथे एक्सप्लेन करणार आहे, ॲनालिसिस करणार आहे, त्यांची उत्तरं बघणार आहे. आणि ही उत्तरं बघताना संपूर्ण टॉपिक जो आहे, ठीक आहे, तर हा संपूर्ण टॉपिक तुमच्या कसं लक्षात येईल, ते कन्सेप्ट, तुमच्या संकल्पना कशा क्लिअर होतील याकडे माझा विशेष भर असणार आहे. तर सुरुवात करूया आपण. हा पेपर आहे बघा, ठीक आहे, ओरिजिनल पेपरचा फोटो घेऊन मी इथे PDF घेतलेली आहे, त्यामुळे इथे जे टीक केलेलं आहे त्याकडे फारसं लक्ष द्यायचं नाही, ठीक आहे. आपण हे सर्व सोडवणार आहे. ओके, वाक्याचा प्रकार ओळखा. पहिला प्रश्न जो आहे याच्यामधला, जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल. ठीक आहे, इथे आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. ठीक, तर जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल, इथे जो आणि तो, बरोबर आहे, हे दोन शब्दांनी दोन वाक्य जोडलेले आहेत. मग इथे जो जे आहे हे संबंधी सर्वनाम आहे. काय आहे? संबंधी सर्वनाम आहे. आणि तो हे दर्शक सर्वनाम आहे. काय? दर्शक सर्वनाम. आणि म्हणून जर दोन वाक्य संबंधी आणि दर्शक सर्वनामांनी जोडलेली असतील, जर दोन वाक्य संबंधी आणि दर्शक सर्वनामांनी जोडलेली असतील तर ते वाक्य जे आहे ते मिश्र वाक्य असते. ते वाक्य कोणतं असते? मिश्र वाक्य. तुम्हाला माहिती आहे की मिश्र वाक्य जे आहे हे जोडताना, मिश्र वाक्य जोडताना काय होतंय की एकतर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेलं असतं किंवा मग दोन वाक्य जी आहेत ती संबंधी किंवा दर्शक सर्वनामांनी वापरलेली जोडलेली असतात, संबंधी किंवा दर्शक सर्वनामांनी जोडलेली असतात. ओके, मग आता बघा हे मिश्र वाक्य आहे, इथे संबंधी आणि दर्शक सर्वनामांनी दोन वाक्य जोडलेली आहे. जो मेहनत करेल आणि तोच यशस्वी होईल अशी ही दोन वाक्य आहेत आणि म्हणून हे मिश्र वाक्य आहे. ठीक आहे, नेक्स्ट नंतरचा क्वेश्चन बघू आपण. <coughs> बघा नंतर खालील शब्दाचा समास ओळखा. खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द दिलेला आहे आपल्याला चक्रपाणी. शब्द काय दिलेला आहे आपल्याला? चक्रपाणी.
ठीक आहे. चक्रपाणी या शब्दाचा आपल्याला काय करायचं आहे? समास ओळखायचा आहे. बघा आता कर्मधारय, द्विगु, समाहार आणि बहुव्रीही. तर मित्रांनो हा बहुव्रीही समास आहे. कुठला समास आहे हा? बहुव्रीही. ठीक आहे. बघा आपण याचा विग्रह करू. चक्र आहे, चक्र आहे पाणीत ज्याच्या तो विष्णू. चक्र आहे पाणीत ज्याच्या तो. इथे पाणीचा नि आहे तो ऍक्च्युअली रस्व पाहिजे बरं का. ठीक आहे, कारण हा पाणी म्हणजे काय होतो? हात. हा पाणी म्हणजे काय? हात, बरोबर आहे. आणि म्हणून चक्रपाणी, चक्र आहे पाणीत ज्याच्या तो, आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार? बहुव्रीही समास. बहुव्रीही समासाचं वैशिष्ट्य आहे, तुम्हाला माहिती आहे की त्या दोन पदावरून तिसऱ्या पदाचा आपल्याला बोध होत असतो आणि बहुव्रीही समासाचा विग्रह करताना पुढे एक संबंधी सर्वनाम येत असते. ठीक आहे. आणि मग या संबंधी सर्वनामाला ज्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो त्या विभक्तीचं नाव आपण त्या बहुव्रीही समासाला देत असतो. आणि इथे आणखी डीपमध्ये जायचं तर हा बहुव्रीही समास आहे आणि हा विभक्ती बहुव्रीही आहे आणि संबंधी सर्वनामाला च्या हा षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणून हा षष्ठी विभक्ती बहुव्रीही समास आहे. कुठला समास आहे? षष्ठी विभक्ती बहुव्रीही समास. ओके, यस. तर हा षष्ठी विभक्ती बहुव्रीही समास आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट नंतरचं बघूया आपण. खालील शब्दापैकी विशेष नाम ओळखा. काय ओळखायचं आहे? <coughs> सॉरी, काय ओळखायचं आहे आपल्याला? विशेष नाम ओळखा. ठीक आहे. सचिन, लेख, पुस्तक, स्त्रीत्व. ठीक आहे. मग आता इथे लक्षात घ्या, सचिन हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. इथे उत्तरं जरी टिक केलेली आहेत त्या पेपरमध्ये तरी सुद्धा आपण त्याचं स्पष्टीकरण घेणार आहे, हे लक्षात घ्या. ओके. मग सचिन हे विशेष नाम आहे. तुम्हाला माहिती आहे की विशेष नाम हे एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, गोष्टीचं स्वतःचं नाव असते. ठीक आहे. मग त्याला आपण विशेष नाम म्हणतो. ओके. आणि म्हणून सचिन हे विशेष नाम आहे. ओके. मग लेख काय आहे? तर हे सामान्य नाम आहे. लेख कोणताही लेख असू शकतो, जातीला दिलेलं नाव आहे. पुस्तक सामान्य नाम आहे, विविध पुस्तकं असतात, पुस्तक या जातीला दिलेलं नाम आहे. स्त्रीत्व हे मात्र भाववाचक नाम आहे. ठीक आहे. स्त्री हे नाम आहे, सामान्य नाम, आणि त्याला त्व हा प्रत्यय लावला आणि स्त्रीत्व हा हे भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम तयार झालं. आणि पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की एखाद्या भाववाचक नामाला त्व हा प्रत्यय लागून जर भाववाचक नाम तयार होत असेल, म्हणजेच भाववाचक नामाला त्व हा प्रत्यय लागलेला असेल मित्रांनो, तर त्या शब्दाचं, त्या नामाचं, त्या भाववाचक नामाचं लिंग हे नपुंसक लिंग असते. मग स्त्रीत्व हा नपुंसक लिंगी शब्द आहे, गोंधळून जायचं नाही, नाही तर मग इथे स्त्री आहे आणि मग नपुंसक लिंगी कसं, ठीक आहे. तर स्त्रीत्व हे काय नपुंसक लिंगी आहे, कारण त्व प्रत्यय लागून ते भाववाचक नाम तयार झालेलं आहे. ओके, मग उत्तर अगदी सिंपल आहे, विशेष नाम सचिन माहिती आहे तुम्हाला. नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, अगदी बरोबर आहे. केलेल्या उपकाराची जो जाणीव ठेवतो त्याला आपण तो कृतज्ञ आहे असा म्हणतो, ठीक आहे, अगदी बरोबर आहे. केलेले उपकार जाणणारा कृतघ्न हे चुकीचं आहे. कृतघ्न म्हणजे काय, तर केलेले उपकार विसरणारा. कृतघ्न म्हणजे काय, केलेले उपकार विसरणारा. त्याच्यानंतर केलेले उपकार विसरणारा कृतज्ञ हे सुद्धा चुकीचं आहे, केलेले उपकार विसरणारा कृतघ्न आहे. त्याच्यानंतर केलेले उपकार विसरणारा कृतार्थ हे सुद्धा चुकीचं आहे. आणि म्हणून 1 नंबरचा पर्याय हे काय आपलं उत्तर आहे. 1 नंबरचा पर्याय हे काय आपलं उत्तर आहे. ओके, यस, ठीक आहे. चला नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघू आपण. नंतरचा प्रश्न बघू. खालील वाक्याचा काळ <coughs> सॉरी, खालील वाक्याचा काळ ओळखा. काय करायचं आहे आपल्याला, काळ ओळखायचा आहे. ओके, मी रस्त्याने जात असेन, जे वाक्य दिलेलं आहे आपल्याला ते काय, मी रस्त्याने जात असेन. ठीक आहे, आपल्याला याचा काळ ओळखायचा आहे. आता एक लक्षात घ्या की संयुक्त क्रियापद आहे, बरोबर आहे. जात असेन हे संयुक्त क्रियापद आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो की जर एखाद्या वाक्यामध्ये संयुक्त क्रियापद असेल तर तो साधा काळ कधीच नसतो, कारण फक्त साध्या काळामध्ये, मग तो वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल किंवा भविष्यकाळ असेल, तर साध्या काळामध्येच, ठीक आहे, सिंगल म्हणजे एकेरी क्रियापद असते. इतर सर्व काळाचे प्रकार जे आहेत त्यामध्ये तुम्हाला संयुक्त क्रियापद दिसून येत असते. मग इथे संयुक्त क्रियापद आहे, त्यामुळे हा साधा भविष्य नाही. ठीक आहे, जात असेन म्हणजे इथे अपूर्ण भविष्य काळ आहे. आता बघा, अपूर्ण भविष्य काळ कसा आहे, जात असेन म्हणजेच ती क्रिया कशी आहे, भविष्यात दाखवलेली आहे आणि अपूर्ण आहे. भविष्यात दाखवलेली आहे आणि अपूर्ण आहे. आणि मग या अपूर्ण काळाचं वैशिष्ट्यच आहे की अपूर्ण काळाचं जर वाक्य असेल मग ते भविष्य काळाचं असेल, भूतकाळाचं असेल किंवा वर्तमान काळाचं असेल. मग आता इथे असेल हे सहाय्यक क्रियापद जे आहे ते भविष्यकाळी आहे आणि धातू साधित जे आहे त्याला त प्रत्यय आहे. मग कुठलाही अपूर्ण काळ असेल, वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल किंवा भविष्यकाळ असेल, ठीक आहे, तर त्या अपूर्ण काळामध्ये संयुक्त क्रियापद असते आणि त्या संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. मग मी रस्त्याने जात असेन म्हणजे भविष्यातली क्रिया आहे आणि ती भविष्यामध्ये, ठीक आहे, अपूर्ण आहे, भविष्यामध्ये पूर्णतेच्या बेतात आहे असा बोध आपल्याला होतो आणि म्हणून इथे काय येणार? अपूर्ण भविष्यकाळ. ओके, यस. नंतरचा बघा, नंतरचा प्रश्न बघू आपण. भाकड कथा या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. निरर्थक गोष्टी, भाषण चातुर्य, गप्पा गोष्टी आणि जातक कथा. तर याचा उत्तर आहे मित्रांनो निरर्थक गोष्टी. भाकड कथा म्हणजे काय? केवळ टाइमपास म्हणून ज्या कथा आहेत, ज्या कथांमधून आपल्याला कुठलाही बोध होत नाही, ठीक आहे, त्या त्या कथांना काय म्हणणार आपण? भाकड कथा. मग त्याला आपण निरर्थक गोष्टी असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे, भाषण चातुर्याचा काही संबंध नाही, गप्पा गोष्टीचा नाही. आणि जातक कथा काय आहे? ठीक आहे, तर ह्या जातक कथा तुम्हाला <coughs> बौद्ध वाङ्मयामध्ये दिसतात आणि बौद्धांनी ज्या काही लोकांना कथा सांगितलेल्या आहेत किंवा बौद्धांच्या जीवनावर आधारित ज्या कथा आहेत, ठीक आहे, ज्यातून काहीतरी तत्वज्ञान मिळतं, काहीतरी बोध होतो आपल्याला, तर त्या कथा म्हणजे जातक कथा आहेत, बरोबर आहे. आणि त्या पाली भाषेमध्ये आहेत. कुठल्या भाषेमध्ये आहेत? पाली भाषा. आणि पाली भाषेची लिपीसुद्धा देवनागरी लिपी आहे, लक्षात ठेवायचं. ओके, चला नेक्स्ट. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. कविताची बहीण हुशार आहे, इथे ची प्रत्यय लागलेला आहे, बरोबर आहे. कविताची, कविता या नामाला ची प्रत्यय लागलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे की चा, ची, चे, च्या हे षष्टी विभक्तीचे प्रत्यय आहेत आणि म्हणून अर्थातच त्याचं उत्तर काय असेल? षष्टी. षष्टी विभक्तीचे जे प्रत्यय आहेत हे काय करतात? स्वामित्व किंवा मालकी हक्क दाखवतात, हे पण लक्षात ठेवायचं, स्वामित्व किंवा मालकी हक्क. ओके, त्याच्यानंतर जर चाची चेचा प्रत्यय लागलेले नसतील आणि त्याच्याऐवजी झाझी झेजा प्रत्यय लागलेले असतील, माझा, माझी, माझे, माझ्या, तर हे झाझी झेजा जरी षष्टी विभक्तीचे प्रत्यय नसले तरी ते षष्टी विभक्तीचा अर्थ मात्र व्यक्त करतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणून माझा, माझी, माझे, माझ्या अशा प्रकारचं सर्वनाम असेल, बरोबर आहे, आणि त्याची विभक्ती जर विचारली तर तुम्हाला काय लिहायची आहे? षष्टी लिहायची आहे. ओके, तर हे स्वामित्व किंवा मालकी हक्क दाखवतात आणि म्हणून याची कविताची, तर हा ची प्रत्यय कशाचा असेल? अर्थातच षष्टी. आणि मग पंचमीचे उन्हून प्रत्यय आहेत हे तुम्हाला माहिती आहे. पंचमीच्या प्रत्ययांचं वैशिष्ट्य काय आहे हे पण तुम्हाला माहिती आहे. पंचमी आणि सप्तमी हे अशा दोन विभक्ती आहेत की ज्यांचे एक वचनामधील आणि अनेक वचनामधील विभक्ती प्रत्यय सारखे आहेत. ओके, त्याच्यानंतर तृतीया नेएशी निशी ही माहिती आहे तुम्हाला. आणि प्रथमेला एक वचनामध्ये किंवा अनेक वचनामध्ये कुठलेही प्रत्यय नसतात. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. ठीक आहे, तात्पर्य, ताप्तर्य हे तर नाहीच आहे, आपल्याला लगेच जाणवते. तात्पर्य असं आपण कधीच लिहित नाही आणि तात्प्रय याचा काही संबंधच नाही. ठीक आहे, आणि म्हणून तात्पर्य हे आपलं उत्तर आहे. तला प लागलेला असतो आणि या यवर रफार म्हणजेच त्या यला र जोडलेला असतो, बरोबर आहे ना. र जोडण्याच्या चार पद्धती आहेत तुम्हाला माहिती आहे. ओके, यस, त्यापैकी एक रफार आहे. ठीक आहे, मग याचं उत्तर आहे शुद्ध शब्द कुठला आहे? तात्पर्य. खालील शब्दाचा अर्थ सांगा. जरब, दरारा, धोका, दृष्ट, निर्विकार. तर अर्थातच याचं उत्तर आहे दरारा. आपण म्हणतो त्याची जरब आहे, ठीक आहे, म्हणजे त्याचा दरारा आहे, त्याचा धाक आहे. ठीक आहे, धोका होणार नाही, दृष्ट होणार नाही, निर्विकार सुद्धा होणार नाही. ओके, आणि म्हणून जरब या शब्दाचा अर्थ जो आहे तो आहे दरारा. जरब या शब्दाचा अर्थ काय आहे? दरारा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. संधी सोडवा. अरुणाचल, कुठला शब्द दिलेला आहे आपल्याला? अरुणाचल. ठीक आहे, आता बघा अरुणाचल या शब्दाची आपल्याला संधीचा विग्रह दाखवायचा आहे, संधी सोडवायची आहे म्हणजे मग अरु अधिक आचल, ठीक आहे, हे येणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या शब्दाचा <coughs> कृष्णा सिरसाट हाय, चला यस, भगवान जाधव, राज्यसेवेसाठी सध्या तरी नाही. ठीक आहे, तुम्हाला रेकॉर्डेड बॅच घेता येईल बघा भगवान. ठीक आहे, ऑल इन वन बॅच म्हणून आपल्या ॲपवर, Bidwe Dnyanprabodhini या ॲपवर तुम्हाला ती बॅच मिळून जाईल. ठीक आहे, ऑल इन वन मराठी म्हणून त्याचा तुम्हाला राज्यसेवेसाठी उपयोग होईल. ठीक आहे, सध्या तरी राज्यसेवेची बॅच आपण चालू करणार नाही आहे. Rajyaseva प्रिलिम्स झाल्यानंतर, ठीक आहे, मात्र आपण ती चालू करणार आहे Rajyaseva आणि कंबाईनसाठी स्पेशल बॅच. यस, ओके, चला <clears throat> बघा, ज्या वेळेला आपण एखाद्या संधीचा विग्रह करतो तर एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, तो शब्द कुठेही फोडायचा नाही. तो शब्द फोडल्यानंतर त्याला अर्थ असतो, मिनिंग असतो. आता इथे अरु आणि आचल याला काहीच अर्थ नाही आहे. ठीक आहे, अरुण अचल, ठीक आहे, अरुण आणि अचल हे, ठीक आहे, हा त्याचा काय योग्य संधी विग्रह. अचल म्हणजे काय? पर्वत. अचल म्हणजे काय? पर्वत. जे चालू शकत नाही, जो चालू शकत नाही, ठीक आहे, त्याला अचल म्हणतो आपण. आणि म्हणून आपण अचल म्हणजे पर्वत आणि अरुणाचल, ठीक आहे, मग अरुण आणि आचल, त्याचं नाव अरुण आणि तो चालत नाही म्हणून अरुण नावाचा पर्वत असाही तुम्हाला त्याचा अर्थ घेता येईल. आणि म्हणून इथे लक्षात ठेवा, हा अरुणाचल याचा संधी विग्रह आहे, अरुण आणि अचल. आणि हे कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर अर्थातच या अरुणमधला अ, अचलमधला अ, दोन अ समोरासमोर येतात, दोन सजातीय स्वर समोरासमोर येतात आणि त्यांच्यापासून त्यांच्याच जातीतला दीर्घ स्वर बनतो आ. ठीक आहे, बघा हे सॉल्व करून बघू आपण. अरुण आणि अचल आहे, मग याला सॉल्व जर केलं तर काय येणार? या अरुण मधला शेवटचा वर्ण अ आणि या अचल मधला पण अ. ठीक आहे, अरुण मधला अ आणि अचल, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण सुद्धा अ, आणि दोन सजातीय स्वर समोरासमोर आले, मग काय होणार आहे यांच्याबद्दल? यांच्याच जातीतला दीर्घ स्वर आ तयार होणार आहे. यालाच दीर्घत्व संधी म्हणतात, याला सजातीय स्वर संधी म्हणतात, यालाच दीर्घादेश सुद्धा म्हणतात या नियमाला. आणि मग हा आ या न मध्ये मिसळतो, ठीक आहे, आणि इथे ना तयार होतो आणि म्हणून हा शब्द अरुणाचल असा तयार होतो. ठीक आहे, आणि म्हणून याचं उत्तर असेल बी नंबरचा पर्याय. ठीक आहे, नेक्स्ट बघू आपण. खालील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. काय करायचं आहे आपल्याला? क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. ओके, यस <coughs> कुणाल, बघा लक्ष द्या. मी सिनेमा पाहतो, सकर्मक अकर्मक प्रयोजक शक्य. ठीक, मी आता तुम्हाला चारही क्रियापदाच्या व्याख्या सांगणार आहे, लक्षात द्या. चारही क्रियापदाची वैशिष्ट्ये सांगणार आहे, कारण आपल्याला फक्त उत्तर अपेक्षित नाही आहे, आपण ॲनालिसिस घेतोय, बरोबर आहे ना. आणि त्यामुळे मी तुम्हाला जेवढं शक्य आहे, ठीक, तेवढं डिटेल ते जे विश्लेषण आहे, ॲनालिसिस आहे, ते घेण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमची संपूर्ण मराठीची रिव्हिजन व्हावी, बरोबर आहे. तुमचा केलेला अभ्यास जो आहे तो तुम्हाला त्याचं पुन्हा ते आठवायला किंवा त्याचा रिवाईज व्हावं, ठीक आहे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. मग मी सिनेमा पाहतो, ठीक आहे, हे क्रियापद जे आहे ते सकर्मक आहे, अगदी बरोबर आहे, लक्षात घ्या. पाहणारा कोण आहे? मी.
कर्ता आहे. पाहण्याची क्रिया कोणावर होते? सिनेमावर होते. सिनेमा हे कर्म आहे, कर्म आहे म्हणून त्या क्रियापदाला आपण सकर्मक क्रियापद म्हणणार. ओके, मग आता अकर्मक क्रियापद कशाला म्हणतो आपण? तर ज्या वाक्यामध्ये कर्म नसते त्या क्रियापदाला काय म्हणणार आपण? ठीक आहे, अकर्मक क्रियापद. प्रयोजक क्रियापद कशाला म्हणणार आपण? आई बाळाला चालवते. मग चालणारे बाळ आहे, मूळ धातूचा कर्ता बाळ आहे, पण बाळ स्वतःहून ती क्रिया करत नाही, आई करायला लावते, करण्यास भाग पाडते. मग एखाद्या वाक्यातील मूळ धातूचा कर्ता जेव्हा वाक्यातील क्रिया स्वतः करीत नाही, दुसरा कोणीतरी करायला लावतो, करून घेतो, करण्यास भाग पाडतो, असा अर्थ व्यक्त होतो, तेव्हा त्या क्रियापदाला आपण प्रयोजक क्रियापद म्हणतो. टांगेवाला घोड्याला पळवितो, आई बाळाला हसविते, विदूषक प्रेक्षकांना हसवितो. ठीक आहे, तर ही जी क्रियापद आहेत ही प्रयोजक क्रियापद आहेत. त्याच्यानंतर शक्य क्रियापद कशाला म्हणतो आपण? जर एखाद्या क्रियापदावरून कर्त्याच्या सामर्थ्याचा बोध होत असेल, कर्त्याच्या सामर्थ्याचा बोध होत असेल म्हणजेच काय, तर वाक्यातील कर्ता वाक्यातील क्रिया करू शकतो किंवा करू शकत नाही याचा जर बोध होत असेल तर त्या क्रियापदाला आपण शक्य क्रियापद म्हणतो. उदाहरणार्थ रोग्याला श्वास घेवतो, त्याला दिवसा सूर्याकडे बघवते, चिंगीला आंबट दही खाववते, ठीक आहे, बाळाला आता पायी चालवते, अशी प्रकारची जी क्रियापद आहेत, ठीक आहे, आजोबांना डोंगर चढवत नाही, बाळाला अजून बोलवत नाही, अशी क्रियापदं जी आहेत ती शक्य क्रियापदामध्ये येतात. ओके, चला नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघूया आपण. खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. निर्भर्त्सना, निर्भत्सना, निर्भ याच्यामधला नि दीर्घ आहे बघा, ठीक आहे, तर हे असं तर काही नसतंच, हा नी पण दीर्घ नसतो, ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये तर निर्भर्सना, ठीक आहे, तर हा शब्द सुद्धा चुकीचा आहे, शुद्ध लेखनामधला हा शब्द आहे निर्भर्सना, ठीक आहे. भवर सुद्धा रफार आहे आणि सवर सुद्धा रफार आहे. हा शब्द अनेक परीक्षांना आणि पोलीस भरतीला सुद्धा बऱ्याच वेळा विचारलेला आहे. आयोगाने MPSC मध्ये सुद्धा हा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे. काही शब्द असे आहेत मित्रांनो हे शुद्ध लेखनामधले किंवा शुद्ध शब्द की जे वारंवार विचारतात, लक्षात आलंय का? जसं आशीर्वाद हा शब्द कुठेही बघितला तुम्ही तर तुम्हाला चुकीचा लिहिलेला दिसतो बघा, बरोबर आहे ना? आणि तो शब्द बऱ्याच वेळा बऱ्याच परीक्षांना विचारलेला आहे. तर असे काही शब्द आहेत, ठीक आहे, की ते वारंवार विचारतात, तर या शब्दांवर थोडंसं आपण जास्त कॉन्सन्ट्रेट करायचं, थोडंसं लक्ष द्यायचं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. आपल्याला वाक्प्रचार दिलेला आहे आणि त्याचा अर्थ ओळखायचा आहे. हातावर तुरी देणे, ठीक आहे. मला आठवते आपण अगदी चौथ्या वर्गामध्ये हा वाक्प्रचार शिकलेलो आहे, बरोबर आहे ना? इतिहास जो होता चौथीला, ठीक आहे, तर त्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या असं एक वाक्य होतं इतिहासामध्ये, बरोबर आहे. आणि आग्र्याहून सुटका करून घेतली, बरोबर आहे. तर तेव्हापासून हा जो वाक्प्रचार आहे हा आपल्याला माहिती आहे चौथीपासून. ठीक आहे. आता नवीन मुलांचं सोडा, ते CBSE ICSE, त्यामुळे त्यांना शिवाजी महाराजाचा इतिहासही माहिती नाही आणि बऱ्याच गोष्टी आहेत. ठीक आहे, तर तो आपला विषय नाही, पण हातावर तुरी देणे म्हणजे फसवून सुटका करून घेणे. ठीक आहे, हा त्याचा अर्थ आहे. समोरच्या व्यक्तीला फसवायचं आणि सुटका करून घ्यायची, बरोबर आहे. आणि मग तुम्हाला माहिती आहे की कशा हातावर तुरी दिल्या होत्या शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या. ओके, मग आता बघा, तुरीची भाजी शिजवणे असले काही अर्थ येत नाहीत, हे विनोदाचे भाग आहे हा. पोट भरून खाणे असाही त्याचा अर्थ होत नाही आणि हात ओला करणे असाही पण होत नाही. हात ओला करणे म्हणजे फायदा करून घेणे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे हातावर तुरी देणे, ठीक आहे, फसवून सुटका करून घेणे असा त्याचा अर्थ होतो. आणि तुम्हाला जर विचारलं की हातावर तुरी देणे, ठीक आहे, याचा अर्थ काय आहे, तर फसवून सुटवा करून घेणे असा त्याचा अर्थ होणार आहे. ओके, चला नंतर द्रविडी प्राणायाम या शब्दाचा अर्थ ओळखा. हा सुद्धा अगदी आपल्या व्यवहारातला वाक्प्रचार आहे म्हणता येईल तुम्हाला. ठीक आहे, द्रविडी प्राणायाम, बरोबर आहे. कशाला म्हणतो आपण द्रविडी प्राणायाम? जर एखादी गोष्ट सरळ करता येत असेल आपल्याला, पण सरळ न करता आपण ती वेगळे प्रयत्न करून, ठीक आहे, किंवा कठीण मार्गाने जर ती गोष्ट केली, बरोबर आहे, तर त्याला काय म्हणतो आपण? द्रविडी प्राणायाम. ओके, आणि मग इथे काय अर्थ होणार? योगाभ्यास करणे हे होणार नाही, केवळ देखावा करणे हे पण होणार नाही, साध्या बाबीमध्ये गुंतागुंत करणे, अगदी बरोबर आहे. म्हणजे एखादी साधी गोष्ट असते पण विनाकारण त्याच्यामध्ये गुंतागुंत करून ठेवणे म्हणजे द्रविडी प्राणायाम. ओके, आणि मोठी चूक करणे असा सुद्धा त्याचा अर्थ होत नाही. आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार? साध्या बाबीमध्ये गुंतागुंत करणे. त्याच्यानंतर खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. माणुसकी, थंड, मित्र, सुंदर. ओके, तर अर्थातच याच्यामध्ये माणुसकी हा जो आहे हे भाववाचक नाम आहे. माणूस या शब्दाला की प्रत्यय लागला आणि माणुसकी हे भाववाचक नाम तयार झालं. ठीक आहे, आणि मग या भाववाचक नामाचं वैशिष्ट्य काय आहे लक्षात घ्या, की प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, आणि म्हणून या माणुसकी हे जे भाववाचक नाम आहे याचं लिंग काय येणार आहे? स्त्रीलिंग. कारण ता, ई, की, आई आणि गिरी हे प्रत्यय जर भाववाचक नामाला लागलेले असतील, ता, ई, की, आई, गिरी, शॉर्टमध्ये ताई, की, आई, गिरी, ठीक आहे, यापैकी जर प्रत्यय लागलेले असतील तर त्या भाववाचक नामाचं लिंग हे काय असते? स्त्रीलिंग असते. ठीक आहे, म्हणून हे स्त्रीलिंगी भाववाचक नाम आहे. थंड हे विशेषण आहे, माहिती आहे तुम्हाला, त्यामुळे आपलं उत्तर येणार नाही. मित्र हे सामान्य नाम आहे, ठीक आहे, त्यामुळे ते सुद्धा आपलं उत्तर येणार नाही. आणि सुंदर हे सुद्धा विशेषण आहे, त्यामुळे ठीक आहे हे भाववाचक नाही आहे. हा, सुंदरपासून सौंदर्य, हे भाववाचक नाम होते आणि त्याला य प्रत्यय लागतो, बरोबर आहे, आणि मग ते नपुंसकलिंगी होते. ठीक आहे, यस. त्व, य, ठीक, पण हे प्रत्यय लागले तर ते भाववाचक नाम नपुंसकलिंगी असते. ठीक आहे, तर आपलं उत्तर माणुसकी असं आहे. ओके, यस. याच्यानंतर गणिताचे प्रश्न आहेत बघा. ठीक आहे, ते आपण बघणार नाही. तर अशा प्रकारे हा जो पेपर आहे या पेपरमधले हे जे 15 प्रश्न जे आहेत हे आपण सोडवलेले आहेत. ओके, यस. आणि हे जे विश्लेषण आहे, ठीक आहे, आता आज सुरुवात केली आहे मी, थोडी धावपळ पण झाली माझी, आणि आपण रेग्युलर 9ला तर चालू करणारच आहे, तुमच्या मित्रांना सांगा. आणि यापेक्षा आणखी, ठीक आहे, व्यवस्थित डिटेल एक्सप्लेन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर आपल्या मित्रांना आवर्जून सांगा. आणि मी रोज लाईव्ह येणार आहे एक्सेप्ट संडे, बरोबर आहे. संडे जर सोडला तर बाकी सोमवार ते शनिवार आपण 9 वाजता लाईव्ह येणार आहे. तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या मित्रांना जर त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सांगा. याशिवाय रोज ज्या मी रील्सद्वारे किंवा ज्याला आपण शॉर्ट्स म्हणतो, ठीक आहे, तर त्या शॉर्ट्समधले प्रश्नसुद्धा तुम्ही आवर्जून बघत चला, तुमच्या मित्रांना सांगा. ठीक आहे, तुम्हाला 100% मित्रांनो निश्चित त्याचा फायदा होणार आहे. ओके, आणि या विश्लेषणमध्ये आपण अनेक मागच्या सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत, अगदी पोलीस भरतीची एक्झाम येईपर्यंत हे सर्व सिरीज जी आहे ही आपण कंटिन्यू ठेवणार आहे. ओके, यस. माझा नंबर, ओके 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 ओके, माझा नंबर आहे बघा 9850503128. ठीक आहे, 9850503128. ओके, यस यस, कृपया आपल्या मित्रांना सांगा. ठीक आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. ओके, यस, मित्रांना सांगा आपापल्या आणि रोज लाईव्ह येत चला. ओके, भगवान कुणाल, यस यस यस, चालेल चालेल, ठीक आहे, भेटूया उद्या नवीन प्रश्नपत्रिकेसह. बाय.